या माळशिरस नगरीचे विद्यमान आमदार साहेब सन्माननीय उत्तमरावजी जानकर साहेब आले. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत. विठाला विठाला. कोणत्याही धार्मिक कार्याला ज्या दिवशी राजाश्रय असतो ना त्या दिवशी ते काम मोठं झाल्याशिवाय राहत नाही. आणि मला आवर्जून सांगायचं आहे, हाच सन्मान्य मामांचा आशीर्वाद आमच्या जानकर साहेबांच्या पाठीशी होता, म्हणून आज एका मोठ्या पदावरती बसण्याचं सौभाग्य त्यांच्या वाट्याला आलं. हा बाळूमामाचा आशीर्वाद हे सहजासहजी नाही. ज्याची खरी सेवा त्याच्या भय काय जीवा. आणि उशिरा का होईना त्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला फळ मिळाल्याशिवाय राहत नाही. कारण आपल्याकडेच म्हणतात भगवान के पास देर है लेकिन अंधेर नाही. त्यामुळे उशिरा का होईना पण आपल्याला त्या न्याय मिळत असतो आणि तोच 100% माझ्या माहितीप्रमाणे न्याय सन्मान्य आमच्या साहेबांना मिळालाय. हाच बाळूमामाचा आशीर्वाद तुमच्या सगळ्या नातेपुतेकर नगरीला आहेच, परंतु तुमच्या सर्वांच्या पाठीशी असाच मामांचा आशीर्वाद राहणार आहे. ही सेवा अशीच निरंतर तुमच्या हातून घडू द्या, कारण हा मार्ग वाटतो आपल्याला फार साधा सोपा आहे, पण हा मार्ग दाखवलाय कोणी? मार्ग दावणे गेले आधी दयानिधी संत ते, मार्गाधारे वर्तावे विश्व हे मोहरे लावावे, अलौकिक नुहावे लोकाप्रती. मग ज्या संतांनी तुम्हाला साधा सोपा सरळ सुलभ गोमटा मार्ग दाखवला त्यांचं भजन करणं तुमचं आमचं काम. ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
तुका म्हणे साधन सुलभ गोमटे, तुका म्हणे साधन सुलभ गोमटे, तुका म्हणे साधन सुलभ गोमटे, तुका म्हणे साधन सुलभ गोमटे,
तुका म्हणे साधन सुलभ गोमटे, तुका म्हणे साधन सुलभ गोमटे,
तुका म्हणे साधन सुलभ गोमटे, तुका म्हणे साधन सुलभ गोमटे.
परी उपदिसे पूर्व पुण्या, परी उपदिसे पूर्व पुण्या, परी उपदिसे पूर्व पुण्या, परी उपदिसे पूर्व पुण्या, मग राम नामे उपजे आवडे,
मग राम नामे उपजे, मग राम नामे उपजे, राम नामे.
उपजे आवडी.
तुका घडोघडी वाढू लागे, वाढू लागे. आ रे ना रे
हे पहा, सुंदर असा सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना आजच्या आठव्या दिवसाची सेवा तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं शेंडगे परिवाराच्या सहकार्यातून विनंतीला मान देऊन या ठिकाणी माझ्यापर्यंत आली. सुरेश दादा असतील, शंकरराव असतील, दोघांनी आग्रह केला, महाराज तुम्हाला कीर्तनाची सेवा घ्यावी लागेल, यावं लागेल. म्हणून खरं तर माझं अंतर खूप लांब आहे. आज एक दोन अडचणी मोठ्या आल्या होत्या, पण त्या अडचणींना पार करत आणि कानाडोळा करत इथपर्यंत या मामाच्या दरबारामध्ये येण्याचा योग आला. शेंडगे परिवाराचं शेंडगे कापड दुकान यांचं मनपूर्वक आभार, ज्यांच्या माध्यमातून आजच्या अन्नदानाची पंगत आणि सेवेचं सौजन्य आहे ते सन्माननीय सचिनजी पांढरे साहेब आणि त्यांचा परिवार, त्यांच्याही चरणावरती शिरकमल झुकवतो. आज आवर्जून कार्यक्रमाला ज्यांची विशेष उपस्थिती आहे सन्माननीय आमदार साहेब आज या ठिकाणी आहेत, त्यांचं सुद्धा मनपूर्वक आभार. हरिभक्तीपरायण आबा या ठिकाणी कार्यक्रमाला आहेत, ज्यांनी गोड मृदंग वाजवला आपल्या या नातेपुते नगरीचं भूषण आणि इंदापूर तालुक्याचं चक्रीवादळ मृदंग क्षेत्रातलं फार मोठं नाव विशाल दादा जाधव यांच्याकरता जोरदार टाळी वाजवा. ज्यांनी गोड गायनाची साथ केली गेल्या 8 दिवसापासून, जे फार अविरतपणे सेवा करतायत आमच्या हरिभक्तीपरायण परममित्र परमस्नेही दीपक महाराज आणि माऊली महाराज या दोघांसाठी जोरदार टाळी वाजवा. खऱ्या अर्थानं कार्यक्रमाची रंगत तुमच्यामुळे आहे. कार्यक्रमाची शोभा आणि विशेष आकर्षण आहे हे सगळे बाल वारकरी ज्ञानवैभव वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, माझे मोठे बंधू प्राध्यापक अमोलजी महाराज सुळसर यांच्या वारकरी शिक्षण संस्थेतील हे सगळे विद्यार्थी आहेत, त्याही सर्व विद्यार्थ्यांना मनपूर्वक दर्शन. तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने जमलाय, मोठ्या संख्येने जमताय, तुमच्या सगळ्यांचं दर्शन घेतो. चुकून एखादा अपशब्द गेला असेल, कुणाला वाईट वाटलं असेल तर क्षमा करा. खरं तर ज्यांच्या माध्यमातून लाईव्ह शूटिंग चालू आहे, यूट्यूबला जाणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये खरं तर फार कमी कालावधीमध्ये ज्यांनी चांगल्या चांगल्या चॅनलच्या यादीमध्ये स्वतःचं नाव अग्रगण्य असं आणलं ते ओम साई क्रिएशनवाले यांच्याकरता जोरदार टाळी वाजवा. त्यांचे सर्वे सर्व आमचे बंधुराज समोर आहेत, अजून बरेचसे मला वाटते आहेत चॅनलवाले, त्यांचा सुद्धा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यांचं दर्शन घेत असताना हा मेळा आहे, या मेळ्यामध्ये चुकून एखादा अपशब्द गेला तर कुणाचं ते अंतकरण दुखवू शकतं. म्हणून शेवटी सर्वांचं मी माफी मागतो. चुकून जर एखादा अपशब्द गेला असेल तर क्षमा करा. परत एकदा सांगतो, वाईट वाटलं असेल तर मला माफ करा. कुणामुळं म्हणजे माझा काही हेतू नव्हता, पण जर बोलण्याच्या ओघामध्ये एखादा शब्द गेला असेल तर परत एकदा मला क्षमा करा. आता 3 वेळा माफी मागितली विशाल दादा, 3 वेळा माफी मागून सुद्धा जर तुम्हाला माफ करायचं नसेल तर तुम्हाला काय करायचंय ते करा. आता मी तरी काय करू. सगळ्यांचं दर्शन घेतो आणि सगळ्यांचं दर्शन घेऊन पुन्हा एकदा सगळ्यांचं दर्शन घेऊन कार्यक्रमाचा शेवट. विठ्ठल जय जय.
ज्ञानदेव तुकाराम देव तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
हॅलो.